नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते आषाढी एकादशीसाठी उपवासाचे भजे बनवते, साबुदाणा आणि बटाटा. मी हे घेतलेलं आहे पावशेर आपला साबुदाणा आणि ह्याला रात्री भिजत टाकलेलं आहे. हे बघा किती छान भिजलेलं आहे बघा. आता हे आपला साबुदाणा आहे ना आठ तासामध्ये भिजलेला आहे एकदम मऊ. हे बघा आता आपण यामध्ये आहे ना हे उकडलेलं बटाटा टाकू आपण, एक टाकलेलं आहे. एक बटाटा आहे ना हे उकडून मी घेतलेलं आहे आणि याला खिसून घेतलेलं आहे. आता हे कच्चा बटाटा आहे, हे पण मी एक घेतलेलं आहे. हे एक बटाटा हे पण मी यामध्ये टाकून घेते आता. आणि हे आहे आपली हिरवी मिरची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार टाका, मी कट करून घेतलेलं आहे बघा. आणि चवीनुसार आपण मीठ टाकू त्यामध्ये आणि दोन चमचे ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू आपण. हे आहे शेंगदाण्याचं कूट, मी ह्याला शेंगदाणे भाजून वाटून घेतलेलं आहे. हे बघा आपण आहे ना आता हे सगळं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊ आपण. आता मी यामध्ये कच्चा बटाटा पण टाकलेला आहे आणि आपला उकडून घेतलेला पण बटाटा टाकलेला आहे, कारण आपल्याला हे बॅटर असं छान मिक्स होतं. हे बघा बघा आता आपलं बॅटर किती छान तयार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की बॅटर बनवा. ह्यामध्ये कच्चा बटाटा, उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघा किती छान बनवलंय बॅटर. आता आपण याचे भजे तळून घेऊ आपण. आता बघा मी आता इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आपलं गरम करायला. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आता हे साबुदाणा सोडू आपण भज्याच्या आकारामध्ये. हे अशा पद्धतीने सोडू आपण. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना खूप मस्त बनवून खाऊ शकतो गरमागरम बटाट्याचे भजे आणि साबुदाण्याचे भटे भजे. नक्की एकदा तुम्ही करून बघा. आणि उद्या आषाढी एकादशी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा बटाट्याचे आणि साबुदाण्याचे भजे. आपण याला तळून घेऊ आता. बघा मी पूर्ण भजे आहे ना एकदम छान आता गोल्डन मध्ये ह्याला तळून घेते. हे बघा आता एक साइड झालेलं आहे, आता दुसरी साइड ह्याला मी परतवून घेते. हे बघा पलटून. बघा आता आपले भजे किती छान एकदम हे बघा एकदम लाल आणि गोल्डन मध्ये एकदम तळून घेतलेला आहे. मी आता ह्याला काढून घेते आता. आणि झटपट होणारी रेसिपी आहे, दहा मिनिटात तयार होतात असे भजे. बघा मी किती छान बनवलेले बटाटा आणि साबुदाण्याचे भजे आणि एकदम कुरकुरीत पण तळून घेतलेले आहे. हे बघा कुणाला साबुदाणा आवडत नाही, वडे आवडत नाही, त्यांनी अशा पद्धतीने नक्की आहे ना भजे बनवून खाऊ शकतात. तुम्ही अशा पद्धतीने ध भजे आहे ना दहीसोबत किंवा चटणीसोबत किंवा मिरचीसोबत किंवा असे पण खाऊ शकतात. उपवासासाठी खूप छान आहेत. बरेच जणांना साबुदाणा आवडत नाही आणि कमी तेलामध्ये झालेलं आहे, आतमध्ये तेलच नाही आहे.
मस्त आपण आहे ना अशा पद्धतीने गरमागरम साबुदाणा आणि बटाट्याचे भजे बनवायचे आणि दहीसोबत खायचं, आपलं पोट पण भरलं जातं. अशा पद्धतीने नक्की तुम्ही भजे बनवा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली का मला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.